नमस्कार मंडळी, मी किशोरी. आज आपण अत्यंत पौष्टिक असा pulaoचा प्रकार बघणार आहोत. तर त्यामध्ये मी आज masharoom pulao तयार केलेला आहे. मशरूम हे अत्यंत पौष्टिक असे असतात, तर त्यासाठी मी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. आता मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल छानपैकी तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी काही खडे मसाले घालत आहे. तर त्यामध्ये आहे दालचिनी, एक स्टार फूल आणि अर्ध तमालपत्र घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतलं, दोन काळी मिरी आणि दोन लवंग घातलेले आहेत. तर हे जे खडे मसाले आहेत ते छानपैकी परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये हे जे खडे मसाले घातलेले आहेत ते परतल्यामुळे त्या मसाल्यांचा अरोमा pulaoमध्ये खूप छान उतरतो. आता ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला एक कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत. तर कांदा जो आहे तो छानपैकी ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी आले लसूण पेस्ट घालून घेतली. आले लसूण पेस्ट घातल्यानंतर परतून घ्यायची. आता ह्यामध्ये मी काही मसाले घालून घेत आहे. तर चवीनुसार मी थोडं तिखट घातलेलं आहे, हळद घातली, धणे जिरे पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी कुठलेही जास्त मसाले वापरणार नाही आहे. अत्यंत साधा आणि सोप्या प्रकारचा हा pulao तयार करत आहे, तरीही खूप टेस्टी लागतो हा pulao. त्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला आणि छान मसाले परतून घेतलेले आहेत. आणि हे मशरूम जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे चार चार तुकडे करून घेतलेले आहेत. तर ते मशरूमचे तुकडे जे आहेत ते सुद्धा मी ह्या मसाल्यामध्ये घालून घेतले आणि मस्त असे परतून घेत आहे. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून दोन मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचा आहे, एक वाफ येऊ द्यायची आहे. तर अशा प्रकारचा जो masharoom pulao आहे तुम्ही कधी केला नसेल आणि खाल्ला नसेल तर तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी असा लागतो आणि त्यासोबतच पौष्टिकसुद्धा आहे. आता हे मशरूम परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घातलेले आहेत. आणि हे जे तांदूळ आहेत ते मी रोज जो भात बनवते तर तेच तांदूळ मी इथे वापरलेले आहेत. तुम्हाला जर इथे बासमती राईस वापरायचा असेल तर तोचसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर तांदूळ जे आहेत ते छानपैकी परतून घेतलेले आहे मसाल्यांमध्ये. आणि एका बाजूला मी इथे पाणी उकळायला ठेवलेलं होतं, तर ह्यामध्ये मी उकळतं पाणी घालत आहे.
तर pulaoला आपल्याला कितपत पाणी लागते त्यानुसार आवश्यक तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून ह्याला दहा मिनटं मंद आचेवर शिजू देणार आहे. थोडी कोथिंबीर घातली आणि आता झाकण ठेवून दहा मिनटं अगदी मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. मध्ये एकदा मी पुन्हा झाकण उघडून चेक करून बघितलं होतं, तर मला थोडं पाणी घालावं लागलं ह्यामध्ये. तर यामध्ये मी थोडं पाणी घालून घेतलं आणि झाकण ठेवून पुन्हा पाच मिनटं मंद आचेवर शिजू दिलेला आहे. तर मस्त असा हा मोकळा pulao तयार झालेला आहे, masharoom pulao. अत्यंत पौष्टिक आणि चविष्ट असा हा pulao लागतो. तर इथे मी चेक करून बघते pulao बरोबर शिजलेला आहे की नाही. तर बघू शकता मस्त असा हा pulao तयार झालेला आहे. एकदम झटपट तयार होतो आणि तेवढाच पौष्टिकसुद्धा आहे. तर आजची ही तुम्हाला मशरूम pulaoची रेसिपी कशी वाटली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वरून छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.